नमस्कार मित्रांनो, सध्या कार्यरत असलेल्या आणि भविष्यामध्ये होणाऱ्या सर्व शिक्षक बांधवांसाठी एक महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेचे जे पोर्टल आहे त्या पोर्टलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. कारण सध्याच्या घडीचा सगळ्यात महत्त्वाचा जो विषय आहे टीईटी म्हणजे टीचर एलिजिबिलिटी टेस्ट, शिक्षक पात्रता परीक्षा जी आहे त्या पोर्टलवर आपल्याला टीईटी साठी ऑनलाईन अर्ज वगैरे सादर करावा लागतो किंवा करायचा आहे. तर त्या पोर्टलवर मित्रांनो नेमकी काय माहिती आहे, कशा पद्धतीची जाहिरात आहे, परीक्षा शुल्क किती असणार आहे, वेळापत्रक काय असणार आहे, शासन निर्णय काय असणार आहे, आपल्याला लॉग इन वगैरे कसं करायचं आहे, याची संपूर्ण सविस्तर माहिती त्या पोर्टलची मी आपल्याला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठी शाळा डॉट कॉम या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार पंचवीस हे जे पोर्टल आहे या पोर्टलची संपूर्ण सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे, त्यामुळे व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. मित्रांनो, आपल्या मोबाईलच्या क्रोम ब्राउझरमध्ये इथे आपल्याला एक साईट सर्च करून घ्यायची आहे. तर टीईटी ऑनलाईन फॉर्म असं जरी लिहिलं आणि जर आपण सर्च केलं तर आपल्यासमोर ही साईट येणार आहे महाटेट म्हणून. तर यावर आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. तर बघा, ही जी साईट आलेली आहे यावर मी क्लिक करून घेतो. यावर क्लिक केल्याबरोबर आपण त्या साईटवर जाणार आहोत. तर बघा, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार पंचवीस. तर हे जे पोर्टल आहे मित्रांनो, या पोर्टलवर आपल्याला जो अर्ज आहे टीईटी साठी तो सादर करायचा आहे. पोर्टलची संपूर्ण माहिती मी आपल्याला देणार आहे. इथे नवीन लॉग इन वगैरे कसं करायचं आहे, नोंदणी कशी करायची आहे, लॉग इन कसं करायचं आहे ते मी प्रत्यक्ष आपल्याला दाखवणार नाही, परंतु इथे जे काही माहिती आहे, इतर माहिती जसे परीक्षेसंदर्भातील माहिती आहे इथे, त्यानंतर महत्त्वाच्या काही घडामोडी आहे आणि काही लिंक जे आहे त्याची माहिती थोडक्यामध्ये मी देणार आहे. तर बघा, इथे सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, इथे आपल्याला परीक्षेसंदर्भातील जी माहिती आहे त्यामध्ये जाहिरात आहे, परीक्षा शुल्क आहे, वेळापत्रक आहे, शासन निर्णय आहे. तर यामध्ये बघा, जाहिरातवर जर आपण क्लिक केलं तर ती जी जाहिरात आलेली होती ती जाहिरात आपल्याला इथे दिसणार आहे. तर पीडीएफ स्वरूपात असणार आहे. इथे ओपनचं बटन आहे, यावर जर आपण क्लिक केलं तर ती पीडीएफ जी आहे जाहिरातीची ती आपल्या समोर अशा पद्धतीने येणार आहे. तर बघा, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणेकडून महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा जी आहे दोन हजार पंचवीसचं याचं निवेदन जे आलेलं होतं ते आपल्याला इथे दिसणार आहे आणि इथे संपूर्ण माहिती त्याबद्दल दिलेली आहे. आपल्याला आवेदनपत्र भरण्याचा कालावधी वगैरे पंधरा नऊ दोन हजार पंचवीस ते तीन दहा दोन हजार पंचवीस, त्यानंतर ऑनलाईन प्रिंट काढण्यासाठी दहा अकरा ते तेवीस अकरा पर्यंत मुदत आहे. त्यानंतर शिक्षक पात्रता परीक्षा पेपर पहिला जो आहे तो रविवार दिनांक तेवीस अकरा दोन हजार पंचवीस ला होणार आहे साडे दहा ते एकच्या दरम्यान, आणि दुसरा जो पेपर आहे तो त्याच तारखेला म्हणजे तेवीस अकरा दोन हजार पंचवीस ला अडीच वाजतापासून तर पाच वाजेपर्यंत होणार आहे. तर अडीच तासाचे दोन पेपर ते असणार आहे मित्रांनो. तर इथून आपण बॅक जाणार आहोत. इथून बॅक गेल्यानंतर आपण जाहिरात बघितली. त्यानंतर आता बघा, या परीक्षेसाठी जे परीक्षा शुल्क लागणार आहे ते कसं असणार आहे, यावर जर आपण क्लिक केलं तर बघा, परीक्षा शुल्काचा तपशील अशा पद्धतीचा असणार आहे. अनुसूचित जातीसाठी सातशे रुपये असणार आहे. त्यानंतर अनुसूचित जमाती म्हणजे एस टीसाठी सातशे रुपये असणार आहे. दिव्यांग उमेदवार जर असेल तर त्यासाठी सुद्धा सातशे रुपये असणार आहे आणि इतर जे आहे त्यांच्यासाठी एक हजार रुपये असणार आहे. आणि दोन्ही पेपरसाठी तर जर मित्रांनो इथे बघा, both paper, paper one and paper two यासाठी एस सीसाठी नऊशे, एस टीसाठी नऊशे, त्यानंतर इतर दिव्यांग उमेदवार जे आहे त्यासाठी नऊशे आणि इतर जे आहे त्यांच्यासाठी बाराशे रुपये असणार आहे. तर अशा पद्धतीचं हे जे परीक्षा शुल्क आहे हे असणार आहे यामध्ये. त्यानंतर इथे बघा, वेळापत्रक म्हणून आहे. तर वेळापत्रकवर जर आपण क्लिक केलं तर इथे वेळापत्रक त्या संदर्भात असणार आहे. तर बघा, कार्यवाहीचा टप्पा, ऑनलाईन आवेदन पत्र व परीक्षा शुल्क भरण्याचा कालावधी जो असणार आहे पंधरा नऊ दोन हजार पंचवीस ते तीन दहा दोन हजार पंचवीस पर्यंत असणार आहे. प्रवेशपत्र ऑनलाईन प्रिंट काढून घेणे अकरा दहा अकरा दोन हजार पंचवीस ते तेवीस अकरा दोन हजार पंचवीस पर्यंत. शिक्षक पात्रता परीक्षा जी आहे पेपर पहिला दिनांक व वेळ आहे त्याची रविवार दिनांक तेवीस अकरा दोन हजार पंचवीस ला साडेदहा ते एकच्या दरम्यान आणि दुसरा जो पेपर आहे तो तेवीस अकरा दोन हजार पंचवीस लाच दोन वाजून तीस मिनिट ते पाच वाजेपर्यंत. तर ही वेळ असणार आहे, वेळापत्रक असणार आहे. त्यानंतर शासन निर्णय इथे दिलेला आहे, यावर जर आपण क्लिक केलं तर इथे त्या संदर्भात जे काही शासन निर्णय आहे मित्रांनो, बरेचसे शासन निर्णय या अगोदर आलेले आहे आणि ते संपूर्ण शासन निर्णय अशा पद्धतीने आपल्याला इथे दिसणार आहे. तर हे शासन निर्णय बघण्यासाठी तो जो शासन निर्णयाचा जो विषय आहे तो दिलेला आहे आणि बाजूला शो म्हणून आहे, यावर आपण क्लिक केल्याबरोबर पीडीएफ स्वरूपात आपल्यासमोर तो जो शासन निर्णय आहे संबंधित तो येणार आहे. तर जसा तेवीस ऑगस्ट दोन हजार दहाचा पहिला शासन निर्णय आहे आणि इथे जवळपास चोवीस तर मित्रांनो इथे जवळपास चोवीस शासन निर्णय आहे आणि शेवटचा जो आहे तो एकतीस जुलै दोन हजार पंचवीसचा आहे. तर अनुकंपा तत्वावरील नियुक्त शिक्षकांना शिक्षक पात्रता परीक्षा उत्तर उत्तीर्ण होणे अनिवार्य करण्याबाबत हा एकतीस जुलै दोन हजार पंचवीसला जो शासन निर्णय आलेला आहे तो इथे शेवटचा देण्यात आलेला आहे. तर अजूनपर्यंत मित्रांनो हा जो सर्वोच्च न्यायालयाचा जो निकाल आलेला आहे टीईटी संदर्भात जो आपल्या शिक्षकांना लागू करण्यात आलेली आहे त्या संदर्भात अजूनपर्यंत जे महाराष्ट्र शासन आहे त्यांच्याकडून कुठलाही शासन निर्णय अजूनपर्यंत आलेला नाही आहे, या पोर्टलवर अजूनपर्यंत तो दिसत नाही आहे. तर हे झालं परीक्षेसंदर्भातील माहिती. तर याच मध्ये मित्रांनो आपल्याला वर जर आपण बघितलं तर अर्ज संदर्भातील इथे बघा अर्ज संदर्भातील लिंक्स आहे. तर नवीन नवीन उमेदवाराची जी नोंदणी आहे, नवीन नोंदणी म्हणजे रजिस्ट्रेशन कसं करायचं, त्यानंतर जर रजिस्ट्रेशन झालेलं असेल लॉग इन कसं करायचं, युजर नेम किंवा पासवर्ड जर विसरलेला असेल तर तो कसा सेट करायचा, या संपूर्ण इथे लिंक दिलेले आहे, त्यावर आपण क्लिक करून ते संपूर्ण माहिती भरून घेऊ शकता. तर बघा मित्रांनो, जशी उमेदवाराची नवीन नोंदणी, तर इथे आपल्याला रजिस्ट्रेशन करण्यासाठी अशा पद्धतीचं हे पेज येणार आहे. इथून आपल्याला रजिस्ट्रेशन करता येणार आहे. त्यानंतर इथे जर आपण क्लिक केलं लॉग इनवर तर इथून आपल्याला आपला युजर नेम आणि पासवर्ड टाकून लॉग इन करता येणार आहे. त्यानंतर जर आपला युजर नेम आणि पासवर्ड जर आपण विसरलेला असेल कोणत्या कारणाने तर आपल्याला तो इथून रिसेट करता येणार आहे. आणि जर आपल्याला काही मदत हवी असेल तर इथे हेल्पलाईन म्हणून आहे, तर इथे आपल्याला काही नंबर दिलेले आहे, काही ईमेल I D दिलेली आहे, त्यावर आपण कॉन्टॅक्ट करून घेऊ शकता. तर मित्रांनो बघा, खाली जर आपण आलो तर इथे महत्त्वाच्या घडामोडी म्हणून आहे. तर इथे बघा एक नवीन आहे, महाटेट दोन हजार पंचवीस परीक्षेचे ऑनलाईन आवेदनपत्र भरण्याची प्रक्रिया दिनांक पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून सुरू होत आहे, अशा पद्धतीचं नोटिफिकेशन तिथे दिलेलं आहे. खाली काही महत्त्वाच्या सूचना वगैरे आहे तर त्या आपल्या तेवढ्या कामाच्या नसणार आहे. तर मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा जी आहे म्हणजे टी ई टी दोन हजार पंचवीसची, या संदर्भात या पोर्टलवर आपल्याला नेमकं काय दिसणार आहे, काय असणार आहे याची संपूर्ण माहिती मी आपल्याला या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तर मित्रांनो जर आपल्याला या पोर्टलवर आपल्याला जर रजिस्ट्रेशन कसं करायचं किंवा लॉग इन कसं करायचं किंवा आपला फॉर्म कसा भरायचा हे जर माहिती हवी असेल तर मला कॉमेंट्स करा. जर शंभर जर कॉमेंट्स असेल तर मी त्यावर सुद्धा व्हिडिओ बनवणार आहे. तर सध्या तरी या व्हिडिओमध्ये एवढंच मित्रांनो. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठी शाळा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो या पोर्टलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन आपण क्लिक केल्याबरोबरच सरळ या पोर्टलवर येणार आहे. तर सध्या तरी या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद.